हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? बघू शकताय, पाणी वाढलेलं आहे. <laughs> भरवस्तीत शिरलेलं आहे पाणी. म्हणजे चला म्हटलं बघा कसं आहे. पूर्ण इकडे पण भरलंय. हे बघू शकताय, हे घर पाण्यात आहेत सगळे घर. आणि हे रस्त्याच्या पलीकडे पण आहे, ह्या बाजूला पण ते भरलंय सगळं. ते बघ, हे पाणी आहे सगळं. चला म्हटलं किती पाणी वाढले बघा म्हटलं, आलते बघायला. तर बघा असं हे घरं आहेत, बघू शकता, पूर्ण पाण्यात आहेत घरं, पूर्ण पाण्यात घरं आहेत. इकडे पण बघू शकता पाणी आहे. रस्ता तेवढा बरा आहे, उंच आहे ना त्यामुळे. हो का? पूर्ण भरलंय. आता बघूया पुढं कुठपर्यंत कसं आहे. मग आपले निघायची तयारी करायची बाहेर. रात्रीत आला तर काय करायचं है ना. हे बघू शकता, भरलं इकडं पुढं पण. हे पाणी आहे सगळं भरलंय भरवस्तीत. इकडं ह्या बाजूला पण घर आहे, पाण्यात आहे ती सगळी घर. चला आता बघूया पुढं कसं आहे ते. इकडं तर आहेच म्हणा, भरलंय आणि वरून पाऊस पडत आहे. आणि मला हाऊस किती आले बघायला, म्हणजे आपली तयारी करायला बरोबर आहे ना. हे बघू शकता, इकडं पण झालंय असं. म्हणजे रात्रीत आमच्या इकडं पर्यंत येते पाणी. किती येतं, थोडंच अंतर आहे आमच्या इथून. म्हटलं कुठपर्यंत आले पाणी बघा म्हणून आले. भरलं इकडं म्हणजे.